नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. मी काल म्हटल्याप्रमाणे आज थोडीशी बाहेर निघालेली आहे, पण व्हिडिओला आपल्या गॅप नको म्हणून मी तुम्हाला भेटायला आलेली आहे, कारण दिवसभर कुणाला करमणार नाही ताईचा व्हिडिओ नाही आला तर, म्हणून त्या मैत्रिणींसाठी मी आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी, एक बाबांसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं मला तुमचे आभार मानायचे आहेत की काल जो मी क्रिस्टल का स्वस्त आहे, जेमस्टोन, रेकी याविषयी जे व्हिडिओ केले ते तुम्हाला प्रचंड आवडला आणि त्याच्यावरच्या कमेंट्स, तर खूप खूप धन्यवाद की तुम्ही समजावून घेतलं. का तर एक कुठली आपला परिवार नसेल शक्यतो, पण बऱ्याच साऱ्या मला मेसेज हे होते की ताई कस काय साडेसातशेला ब्रेसलेट मिळतं काय, तर ते जे मी तुम्हाला समजावून सांगितलं त्या गोष्टी तुम्हाला समजल्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ताई बोलेल ते कायम सत्य बोलेल आणि तुमच्यापर्यंत योग्य ते मार्गदर्शन घेऊन येईल ह्याची तुम्हाला खात्री आहे आणि तुमच्या खात्रीवर उतरणं ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ केला आणि तो सगळ्यांना आवडला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर कालचा लाईव्ह पण सगळ्यांना आवडला. यापेक्षा जबरदस्त लाईव्ह व्हायला पाहिजे होता. संगीत खुर्ची नाव ठेवलं होतं मी त्या लाईव्हला, पण बऱ्याच जणींनी भाग घेतला पण कळलं पण. आता तुम्हाला सांगते की एकतर तुम्ही एक हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून टाका, कारण असे भरपूर खेळ आपण या महिन्यात खेळणार आहोत की तुमच्या मनी ध्यानी पण नसेल आणि ताई लाईव्ह येईल आणि कशावर काय देईल हे सांगता येत नाही. तर एका गृहिणीची, एका महिलेची जबाबदारी आहे की फट्ट दिशी डोकं चाललं पाहिजे की आपल्याला या पैशात काय मिळतंय. तसं काल बऱ्याच जणींनी डोकं चालवलं. आता सगळी एक गोष्ट मी इथंच तुम्हाला सांगते, चारशे रुपयाच्या साडीवर मनी मॅग्नेट ब्रेसलेट फ्री होतं, ते बुकिंग खूप झालं. तर जी साडी मी तुम्हाला चारशे रुपयाला दाखवली होती त्या साड्या होत्या माझ्याकडे चार आणि बुकिंग झाली चाळीस, तर मी काय करणार? तर तुम्हाला माझ्या पसंतीच्या त्याच्यापेक्षा जास्त किमतीच्या साड्या मी तुम्हाला सगळ्यांना पाठवत आहे. शक्य तेवढे तीस एक जणांचं रेकी आणि पार्सल झालेले ते आज डिस्पॅच होतील दाजी, संध्याकाळी ते करून टाकते. तर यापुढच्या सगळ्या लाईव्ह मध्ये हे लक्षात ठेवा की कधी पण काही पण आपल्याला होऊ शकतं. एक तर एक हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट करा, म्हणजे मी बांधील राहील तुम्हाला कुठली वस्तू देण्यासाठी. आपण एक साड्यांचा व्हिडिओ अजून घेऊया, खूप जणींना माहीत नव्हतं, तर बघूया गुरुवारी वगैरे आपण त्याचा व्हिडिओ परत एकदा लाईव्ह घेऊया. तुम्हाला आता सर्व वस्तू मिळणार आहेत स्टॉक क्लिअर. मी जून जुलैला माझं कामच हे असतं की स्टॉक क्लिअर करायचा आणि नवीन श्रावणापासून नवीन स्टॉक चालू ठेवायचा. तर एंजल ब्युटीला छान छान प्रोडक्ट्स आपले सगळे ऑफरमध्ये निघतील, कॉस्मेटिकचे निघतील, अजून काय जे काही आहे भरपूर आपल्याकडं ते सगळं स्टॉक आउट होईल आणि नवीन आपण भरणार आहोत. तर त्या स्टॉक आउट क्लिअरमध्ये मी तुम्हाला गिफ्ट पण देणार आहे आणि किमती पण कमी करणार आहे. तर त्या सगळ्यात तुम्ही सगळ्यांनी भरभरून भाग घ्यावा आणि सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा, हीच माझी इच्छा आहे. तर चला, हे सगळं झालं कालचं. आज काय करायचंय तर ह्या आपल्याला आपली लाईफ छान जगायची आहे, तर सगळ्यात महत्त्वाची आहे आपली हेल्थ आणि आपली वेल्थ. दोन्ही गोष्टी जर आपल्याकडे असतील तरच माणूस सध्या जगू शकतो, नाही तर नाही जगू शकत, हे तितकंच सत्य आहे. तर हेल्थ चांगली ठेवण्यासाठी तर आपण आपले प्रयत्न केले पाहिजेत, चांगला आहार घेतला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, सेवन चक्रा ब्रेसलेट घातलं पाहिजे, कोणाचं आयुष्य नजर न लागो म्हणून आणखीन बरू बरंच काही आपल्याकडे आहे किंवा घरगुती उपाय तरी केले पाहिजेत. पण सेवन चक्रा जागृत होणं हे अतिशय महत्वाचं असतं आणि ते काम फक्त रेकीमध्ये होतं. तर सेवन चक्रा ब्रेसलेट, सेवन सेवन चक्रा आपली रुंजून हे घरामध्ये असणं महत्वाचं असतं. आता काल मी म्हणत होते की मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे, पण मी खुश का होते हे मला माहित नव्हतं. पण त्याचं खरं कारण हे आहे की परवाच्या दिवशीच्या एक्झाम मध्ये आम्हाला प्रत्येक वेळेला सेवन चक्रा जागृत करतात गुरुजी, आणि त्यामुळं ती जी पॉवर असते ना ती डबल होती, रेकीची पण होती आणि माझी पण एनर्जी डबल होती, त्यामुळे ती कालची एनर्जी लेवलच वेगळी होती काही. तर असंच तुम्हाला सगळ्यांना जाणवेल जेव्हा तुम्ही सेवन चक्रा रेकी घ्याल. तर सेवन चक्रा रेकी, सेवन चक्रा ब्रेसलेट घ्याल, रुंजून घ्याल, त्यावेळी मी तुमच्या घरातल्या सगळ्यांची हाय पॉवर करत असते किंवा मधून अधून तुम्हाला अफर्मेशनचे व्हिडिओ टाकत असते. तर या सगळ्या गोष्टी आपली हेल्थ चांगली ठेवण्यासाठी खूप गरजेच्या आहेत. आता आली वेल्थ. वेल्थसाठी तर कित्येक क्रिस्टल आहेत, कित्येक ब्रेसलेट आहेत, कित्येक कॉईन आहेत, हे सगळं तुम्हाला माहित आहे. काहीच घ्यायचं नाहीये आपल्याला, काहीच करायचं नाहीये आपल्याला, तर त्याच्यावर उपाय करायचा. तर तो उपाय घेऊन मी तुमच्यासाठी आली आहे. दर शुक्रवारी माता लक्ष्मीचा वार असतो. माता लक्ष्मीला आपण जर ओळीनं अकरा, सोळा, पाच जे काही तुम्हाला जमतील तेवढे शुक्रवार जर हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये दोन्ही गोष्टी येतात, हेल्थ पण येते आणि वेल्थ पण येते. दर शुक्रवारी लाल भडक डाळिंब आणायचं आहे. त्या डाळिंबाचे एकशे आठ दाणे काढायचे आहेत, बरोबर मोजून एकशे आठ दाणे काढायचे आहेत. बरेच जण म्हणतात ज्यूस घाला, पण नाही, जे निसर्गानं दिलं आहे, सॉरी आता उघडतोय, जे निसर्गानं दिलं आहे तेच आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळं महादेवाच्या देवळात जाऊन एकशे आठ दाणे श्रीम या मंत्रावर, श्रीम हा महालक्ष्मीचा मूळ मंत्र आहे, त्याच्यामुळं श्रीम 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 म्हणून एकशे आठ दाणे महादेवाच्या पिंडीवर आपल्याला अर्पण करायचे आहेत. हे झालं आपल्या वेल्थसाठी. आता हेल्थसाठी सुद्धा महादेव तेवढेच महत्वाचे आहेत, म्हणून एकशे आठ पानं आपल्याला व्हायची आहेत ओम नमः शिवाय म्हणून त्याच पिंडीवर. त्याच्या आधी तुम्ही पाणी घालू शकता, अभिषेक पाण्याचा करू शकता, दुधाचा करू शकता, पंचामृताचा करू शकता. त्यानंतर फुलं अर्पण करून पहिल्यांदा तो अभिषेक करायचा, म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला डाळिंबाच्या दाण्याचा श्रींवर अभिषेक करायचा, म्हणत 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 एक एक, आणि नंतर बेलपत्र. आता बेलपत्र एकशे आठ मिळतील असं नाही. आता आजकाल जर तुम्हाला त्या देवळाच्या बाहेर बसले त्याच्यात दहा बारा काही मिळाली तर तेवढीच घ्यायची आणि तीच ती शेजारी एक पाण्याची डिश ठेवायची, त्यात परत आपण ते बुडवायचं आणि परत तेच पुढचा पाचवा नंबर सहावा नंबर म्हणून वाहत राहायचं. अशी एकशे आठ वेळा एकच पान एकशे आठ वेळा पाण्यात बुडवून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यामुळं आपल्याला आरोग्य संपन्न होतं. तर त्या आरोग्यासाठी महत्वाचं महादेवच आहेत, काल आहेत ते, त्याच्यामुळं तिथंच सगळं आहे जे काही आहे. विष्णू असले तरी ते महादेवाचे भक्त आहेत, शनी असले तरी ते महादेवाचे भक्त आहेत. त्याच्यामुळं या गोष्टी करणं अतिशय महत्वाचं आहे. तर इतका छोटासा उपाय आहे पण धमाकेदार आहे, पॉवरफुल आहे. करून बघा आणि मग कमेंट करायला या छान छान की काय याच्यामुळं तुम्हाला घडलं, काय तुमच्या परिस्थितीत फरक पडला या गोष्टी. त्याचप्रमाणे ब्रेसलेट वापरत वापरता घेता त्यावेळी हे विचारू नका की याचा फरक तुम्हाला किती दिवसात जाणवणार आहे. ते एकवीस दिवस तुम्हाला क्रिस्टलशी मॅच व्हायला एकवीस दिवस जातात. माझी आणि क्रिस्टलची मैत्री असते, कारण मी मी रेकी देते म्हणजे मी त्यांची आई असते. पण तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमची सवय लागायला, आपल्याला सुद्धा एखाद्या गोष्टीची सवय लागायला एकवीस दिवस जातात. त्यामुळं एकवीस दिवस अखंड प्रेम करा आपल्या क्रिस्टलवर, अखंड अफर्मेशन द्या त्यांना, जवळ बाळगा, thank you बोला, म्हणजे ते क्रिस्टल आपल्याला काम करायला लागतात. क्रिस्टल चार्ज होणं तितकंच महत्वाचं आहे. दिवसभरामधला तुमचा ओरा पॉझिटिव्ह ठेवतात ठेवतात क्रिस्टल, आणि त्यानंतर तुम्ही मग त्यांना सेलेनाइट प्लेटवर ठेवू शकता, प्रोटेक्शन सॉल्टनं धुवू शकता, ह्याच्या प्रकाशात ठेवू शकता, चंद्राच्या प्रकाशात ठेवू शकता. अनेक गोष्टी आहेत त्याला चार्ज करण्यासाठी. तर या प्रकारे क्रिस्टल सुद्धा वापरा. म्हणजे सगळ्या बाजूनी, आध्यात्मिक बाजूनी, तंत्र बाजूनी, मंत्र बाजूनी, सर्व बाजूनी उन्नती करण्यासाठी पॉवरफुल क्रिस्टल, पॉवरफुल उपाय, या सगळ्या गोष्टी करत राहा. आयुष्य हे तुमचं चांगलं बनल्याशिवाय राहणार नाही. आयुष्याचा आनंद घ्यायला शिका. गेलेल्या गोष्टी सोडून द्या, नवीन काय उद्या आपल्याला करायचंय त्याच्याकडे फोकस करा. जे व्यक्ती बिझनेस, काम हे करतात तिथं त्यांचं काम त्यांनी करा की माझ्यासारखा दुसरा बिझनेस कोण करतंय, मग त्याच्यावर त्याच्याबद्दलचा विचार आपण दिवसभर करत बसलो तर युनिव्हर्समध्ये काय विचार जातो की त्याचा धंदा अजून चांगला होऊ दे आणि मी खालीच बसू दे. का तर वेळ वाया कोण घालवतं? तुमच्यासारखा दुसरा धंदा करणारा नाही वेळ वाया घालवत बिझनेसमॅन, तो घालवतो वेळ वाया तुमचे तुमच्यासाठी. तो त्याचा तो काम करत असतो आणि तुम्ही वेळ घालवता की तो हे काय करतोय, त्याचं काय चाललंय या विचारात, आणि ते सगळे विचार युनिव्हर्समध्ये जाऊन त्या व्यक्तीचं जास्त चांगलं होतं ना आपलं अजून वाईट होतं. त्यामुळं आपला गोल सेट करा, आपल्या कामाकडे लक्ष द्या. तर चला, मी चाललीये पुण्याला आणि आलाय बोगदा, त्यामुळं रेंज जाईल. तर आता इथंच करते, टाटा बाय बाय.